नमस्कार मंडळी, मी सारिका. आपल्या reelgaadiचे divyang kala junction सुरू होऊन दोन ते तीन दिवस झालेले आहेत आणि मला आनंद होतोय की आपल्या वीस ते पंचवीस ऑर्डर गेलेल्या आहेत आणि याचसाठी तुमचे आभार मानायला आज मी हा व्हिडिओ केलाय. मला बरं वाटतंय की आपले फेसबुक, व्हॉट्सअप, इंस्टाग्रामचे जे रसिक प्रेक्षक आहेत त्यांनी यातल्या बऱ्याचशा ऑर्डर दिलेल्या आहेत. तुम्हालाही जर या वस्तू ऑर्डर करायच्या असतील तर खाली दिलेल्या व्हॉट्सअप क्रमांकाला हाय पाठवा. आम्ही तुम्हाला कॅटलॉग पाठवू, त्यातल्या वस्तू सिलेक्ट करा आणि आम्हाला ऑर्डर करा. आणि ज्यांनी आधी ऑर्डर दिलेल्या आहेत त्यांनी आपला कॅटलॉग पुन्हा चेक करा, त्यामध्ये नवनवीन वस्तू ऍड झालेल्या आहेत. तुम्हा सर्वांनाच माहितीये की आपल्या ज्या वस्तू आहेत या दिव्यांग कारागिरांच्या कौशल्याने तयार झालेल्या आहेत. त्यामुळे तुमचा हा हातभार आमच्या या चळवळीला पुढे नेईल. त्यामुळे अशा बऱ्याच ऑर्डर करा आणि आमच्या दिव्यांग कला जंक्शनच्या अ, प्रवासातील आमचे सहप्रवासी बना. धन्यवाद.